घ्या तुमच्या पद्धतीने बघा.
तीच आहे हो.
तुम्हाला असं वाटतंय का की सरकार असे इंजेक्शन देईल? ऐकून घ्या, ऐकून घ्या,
सरकार खूप चांगलं आहे हो साहेब.
ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या फक्त, ऐकून इंजेक्शन दिल्या दिल्या लेकरांना उलट्या संडास होण्याचे सरकारकडून स्टॉक येऊ का?
सर, मधला पहिला मधला लहान लेकराचा वार्ड, लहान लेकराचा वार्ड.
इंजेक्शन येते का तसं?
नवीन इमारती बांधलेली नाही का, त्यामधल्या पहिला मधला.
नाही नाही, देऊ का असं कसं देऊ?
हा, सोनोग्राफी सेंटरच्या वरच्या साईडला आहे बघा ते लहान लेकराचा वार्ड, विचारा की.
हा? बाहेरून तर काय आणलं नव्हतं. नाही नाही, बाहेरून तर काय आणलं नव्हतं.
हां, बोल. टाइम नाही, टाइम नाही. हे कुठं आलं आणि काय झाले?
आमचं कल्याणी सुनील गुजरे.
हां, काय झाले?
आज कावीळ झालता, कावीळ झालतं, पूर्णपणे बरं झालतं.
हं,
मग आज 4 वाजता इंजेक्शन दिलं, मग ते जास्ती थंडीन ताप आला.
हं.
डॉक्टरला बोलवलं तर डॉक्टर आले नाही वेळेवर.
किती वेळ आले?
डॉक्टर 2 घंटे झालं आता. सगळ्यांनी कालवा, सगळे वारड नाही लोकांनी सगळ्यांनी कालवा केल्यावर मग तेव्हा आले ते डॉक्टर.
गोंधळ कशाचा उडाला होता?
सगळ्यांना थंडी, ताप, उलटी.
गोंधळ काय झालाय?
गोंधळ म्हणजे सगळ्यांना थंडी, ताप, उलटी. डॉक्टर येईना गेलेत म्हणून डॉक्टर वेळेवर नाही आले.
हं, हं.
मग पेशंटला काय झालं तर कोण जबाबदारी आहे?
बस.
बुखार आई थी उसको, कम हो गई थी 2 दिन से.
कैसे? हाँ,
कल एडमिट परसों दिन करे हुआ है. आप उसको इंजेक्शन दे गए जब से बुखार चढ़ी और थर थर कर रहा सला.
डॉक्टर नहीं थे क्या?
हाँ, डॉक्टर ने जो ट्रीटमेंट लिख के नहीं थे डॉक्टर, सिस्टर नहीं थी खाली वहाँ पे.
डॉक्टर ने किती देर के बाद डॉक्टर आहे?
अब 1.5-2 घंटे नहीं थे डॉक्टर. फोन लगा लगा के हम सब परेशान थे, कोई भी नहीं थे. पूरे पेशेंट, पूरे बच्चे सीरियस हो गए थे यहाँ पे. सब जन काला करने के बाद वो सिस्टर नहीं बोल रहे, डॉक्टर फोन लगा रहे, डॉक्टर आ रहे आ रहे करके बोल के 2-2.5 घंटे हो गए, फिर भी डॉक्टर नहीं आए.
आहेत आणि काय झाले नेमकं प्रकार, कशासाठी गोंधळ झालाय?
सिव्हिल हॉस्पिटल धाराशिव या ठिकाणी लहान मुलांच्या वार्डामध्ये माझा मुलगा शिफ्ट गेलेला आहे परवा.
हां.
आज 6 वाजून 50 मिनिटांनी डोस दिले सिस्टरनी आणि जवळपास वार्डामध्ये 15पेक्षा जास्त लहान मुलं आहेत. तर त्या डोसनं काय झालं, एक 15 मिनिटामध्ये सगळ्यांना ताप आणि थंडी वाजून आली आणि बऱ्याच मुलांच्या, लहान मुलांच्या उलट्याही झाल्या, असा प्रकार झालेला आहे.
डॉक्टरचा उल्लेख करा, एक एक सिस्टर डॉक्टर टायमावर आला नाही.
काय झाले, डॉक्टर नव्हते का?
इन्चार्ज बी नव्हता म्हणून सांगा.
डॉक्टर पण नव्हते तर इन्चार्ज पण नव्हते. जवळजवळ एक अर्धा पाऊण तास तरी कुणी आलं नाही. अर्धा पाऊण तास कुणीच आलं नाही.
बाळाला घेऊन आलेलो होतो. दुपारी 4 वाजता घेऊन आलेलो. फक्त ताप होता, तर तापीसाठी ॲडमिट केलं. काय नंतर ना अख्ख्या वार्डमध्ये एक काही लेकराला असं नाही की संडास उलटी झाली नाही, प्रत्येकाला संडास उलटी झाली, प्रत्येकाला. वार्ड अख्खा खाली झाला. मग इथं इन्चार्ज कोण आहे, कोण डॉक्टर आहे, काय आहे, हे लक्ष आहे का नाही काय? आणि काही जर दगाफटका झाला, मी ज्यावेळेस माझ्या मुलाला ॲडमिट केलं त्यावेळेस एक मुलगा असाच सिरियस झालेला होता, ते सोलापूरला पाठवला. म्हणजे नेमकं काय आर्थिक म्हणजे ह्यांचं म्हणजे काय मला बोलायचं म्हणजे काय काय
पेशंटला इंजेक्शन दिल्यानंतर उलटीचं आणि अँटीबायोटिकचं त्यांना थंडी वाजून आली. ते आता आपण इंजेक्शन सगळे बाजूला काढले त्या बॅचचे.
सर, तुम्ही प्रश्न विचारा, वार्डात किती आहेत, काय
त्यांना ते थंडी वाजण्यासाठीचं, थंडी कमी होण्यासाठीचे इंजेक्शन पण दिले पेशंटला सगळ्या. आता इंजेक्शन सगळे बाजूला काढलेत, आता नवीन स्टॉक मागवून ते त्यानुसार आपल्याला पुढची ट्रीटमेंट सुरू करतात.
कोणतं इंजेक्शन दिलं होतं त्यामुळे हे सगळा प्रकार घडला?
ते सिपोटॅक्झिम नावाचं इंजेक्शन आहे अँटीबायोटिक आणि उलटीचं ऑन्डेनसेट्रॉन नावाचं. ते इंजेक्शन दिल्यानंतर बालकांना त्रास सुरू झाला.
2 तासापासून डॉक्टर नव्हते अशी लोकांची प्रतिक्रिया आहे, त्यामुळे गोंधळ उडाला होता. काय प्रतिक्रिया?
डॉक्टरांचा फोन आलेला
15 मिनिट चालू आहे.
सांगितलं त्यांना फोन आला.
त्यांची नाव पण घ्या सर.
ऑन ड्युटी डॉक्टर 2 तास नव्हते असा सगळ्या पेशंटचा आरोप आहे. 2 तास उशीर झाला डॉक्टर याला. सिस्टर पण म्हणतात मी फोन लावला पण आले नाहीत.
डॉक्टर तर उपस्थित आहेत आता सध्या वार्डात.
परिस्थिती कशी आहे आता?
फोन करून सांगितलं होतं.
किती किती बाळ ॲडमिट आहेत आणि परिस्थिती काय आहे?
असं असं व्हायला लागलं.
18.
18 बाळ ॲडमिट आहेत.
16 जणांना
16 जणांना रिएक्शन आली. आता सगळ्यांची परिस्थिती स्थिर आहे. सगळ्यांना त्या उपचाराचे इंजेक्शन दिलेलं आहे सध्या.
ओके.